News twenty nine Maharashtra, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी शहर प्रतिनिधी नीरज मन्ने. घाटंजीमध्ये महावितरणने आयोजित केलेल्या सुरक्षा सप्ताह अंतर्गत जनजागृती रॅली पार पडली. महावितरणद्वारे दरवर्षी एक ते सहा जून दरम्यान सुरक्षा सप्ताह साजरा केला जातो, ज्यामध्ये विविध जनजागृती कार्यक्रम आयोजित केले जातात. या सप्ताहात वीज वापरताना सुरक्षा नियमांचे आणि संभाव्य धोक्यांबद्दल लोकांना जागरूक करण्यासाठी शहराच्या मुख्य रस्त्यावरून रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये प्रामुख्याने एस एन कुर्रा, उपकार्यकारी अभियंता घाटंजी उपविभाग, कोमल भांगे, सहाय्यक अभियंता उपविभाग घाटंजी, गौरव कनाके, सहाय्यक अभियंता घाटंजी शहर, प्रशांत नाईक, सहाय्यक अभियंता घाटंजी ग्रामीण, अनुराग नैताम, कनिष्ठ अभियंता शिरोली, सूरज देसाई, कनिष्ठ अभियंता मोहदा व महावितरणाचे संपूर्ण शासकीय व निमशासकीय कर्मचारी उपस्थित होते. या रॅलीचा मुख्य उद्देश लोकांना वीज वापरताना सुरक्षितता आणि खबरदारीबाबत माहिती देणे आणि शून्य अपघात या ध्येयाकडे वाटचाल करणे हा होता. आम्ही सुरक्षेचे शिल्पकार, शून्य अपघाताने करू महावितरणचे ध्येय साकार हे ब्रीद घेऊन महावितरण कंपनीने सुरक्षा सप्ताहास सुरुवात केली. महावितरण कंपनी सहा जून रोजी आपला वर्धापन दिन साजरा करत आहे आणि या निमित्ताने घाटंजी महावितरणने सर्व ग्राहकांना सुरक्षित आणि दर्जेदार वीज पुरवठा करण्याचे आश्वासन दिले आहे.